मुलाच्या अपहरणाचा बनाव रचला, पोलीस चौकशीत वेगळाच प्रकार उघ उजेडात आला. माहेरी गेलेली पत्नी परत यावी यासाठी आपल्या पोटच्या गोळ्याच्या अपहरणाचा बनाव एकाने रचला होता आणि हा बनाव काही तासातच आटपाडी पोलिसांनी उघडकीस आणत अपहरणाच्या प्रकरणावर पडदा टाकला. याबाबत अधिक माहिती अशी की लिंगिवरे तालुका आटपाडी येथील भाऊसाहेब कांबळे यांनी माहेरी गेलेली पत्नी परत यावी म्हणून आपला दहा वर्षाचा मुलगा शिवराजला अज्ञातानं पिळ पळवून नेल्याची फिर्याद आटपाडी पोलीस ठाण्यात शुक्रवारी दिली. दहा वर्षाच्या मुलाच्या अपहरणाची तक्रार दाखल झाल्यानंतर पोलिसांनी तपासाची चक्रे गतिमान करत फिर्यादीची आणि आसपासच्या लोकांची चौकशी केल्यानंतर हा प्रकार उजेडात आला. वडिलांनी माहेरी गेलेली पत्नी परत यावी यासाठी बनाव रचल्याचं तपासात स्पष्ट झालंय. भाऊसाहेब कांबळे यांनी मुलगा शिवराज याला शुक्रवारी दीड वाजण्याच्या सुमारास त्यांच्या राहत्या घरासमोर अज्ञात व्यक्तीने कशाचे तरी आमिष दाखवून फूस लावून पळवून नेल्याची फिर्याद दिली होती. सहाय्यक पोलीस निरीक्षक रमेश जाधव यांनी फिर्यादीला विश्वासात घेऊन विचारलं असता पत्नी माहेरहून येत नाही म्हणून मुलाला बहिणीकडे ठेवल्याचं सांगितलं. मुलाला पळवून नेल्यावर तरी ती येईल असं म्हणून फिर्याद दिल्याचं सांगितलं. त्यानंतर पोलिसांनी आत्याच्या घरात थांबलेल्या मुलाला भाऊसाहेब कांबळे यांच्या ताब्यात देत प्रकरणाला पूर्णविराम दिला आहे. Bureau report, S B N Marathi, Atpadi.